मेष राशी. आज तुम्ही कठोर शब्द वापरणे टाळावे. तुमची दिनचर्या व्यवस्थित आणि शिस्तबद्ध ठेवा. तुम्हाला आरोग्याच्या समस्यांपासून आराम मिळेल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात कराल. तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढू शकतात. वृषभ राशी. आज तुमच्यावर कामाचा खूप ताण असेल. कोणताही मोठा निर्णय योग्य विचार करूनच घ्या. कोणाशीही बोलताना आज जपून बोला. कुटुंबातील सदस्य प्रेमसंबंधाबद्दल नाराज असतील. मार्केटमध्ये जपूनच गुंतवणूक करा. मिथुन राशी. दुपारच्या वेळी तुमचे मन काहीसे नाराज असू शकते. घाईघाईने केलेल्या कृतीमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. कायदेशीर बाबींमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. रक्तदाब व शुगरच्या रुग्णांना काळजी घ्यावी लागेल. आज इलेक्ट्रिक वस्तू किंवा वाहन बिघडू शकते. कर्क राशी. स्पर्धा परीक्षांमध्ये अपेक्षेनुसार निकाल मिळतील. तुमच्या कौशल्यांबद्दल तुम्हाला खूप आत्मविश्वास असेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासह दौऱ्यावर जाऊ शकता. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा. तुमचे आरोग्य खूप चांगले राहील. सिंह राशी. आज तुमचे विचार इतरांवर लादण्याचे टाळावे. तुम्ही वादग्रस्त विषयांमध्ये अडकू शकता. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत घरकामात मदत कराल. तुम्हाला डोळ्यात जळजळ जाणवू शकते. मागील गुंतवणुकीतून मार्केटमध्ये फायदा मिळेल. कन्या राशी. नवीन व्यवसाय सुरू करत असाल तर यश मिळेल. अध्यात्मावरील तुमचा विश्वास वाढेल. घरी भाऊ बहिणीसोबत महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. अविवाहितांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. आज कोणाशीही जास्तीचे बोलणे टाळावे. तूळ राशी. आज कोणालाही पैसे उधार देऊ नका. मज्जातंतूमध्ये तणावाची समस्या असेल. महिलांना आज घरी खूप काम असू शकते. नकारात्मक विचार आरोग्यावर परिणाम करू शकतात. आज प्रेमसंबंधाबद्दल अस्वस्थ होऊ नका. वृश्चिक राशी. नवीन कल्पना स्वीकारण्यास संकोच करू नका. प्रेमसंबंधामध्ये भावनिक जवळीक वाढेल. उधार दिलेले पैसे परत मिळू शकतील. तुम्ही तुमच्या मुलांच्या शिक्षणाकडे खूप लक्ष द्याल. वैवाहिक संबंध गोड राहतील. धनुराशी. तुमच्यात स्पर्धात्मक भावना असेल. करिअरच्या दृष्टीने दिवस खूप शुभ राहणार आहे. तुम्ही आर्थिक नियोजनासाठी वेळ द्याल. तुम्ही नवीन योजनांवर काम करू शकता. कोणताही जुना प्रश्न सोडविण्यात तुम्हाला यश मिळेल.
मकर राशी. व्यवसायात भागीदारीला तुम्ही खूप महत्त्व द्याल. व्यवहाराच्या बाबतीत तुम्ही खूप भाग्यवान असाल. घरातील वडीलधारी व्यक्ती तुम्हाला प्रोत्साहन देईल. तुम्ही आध्यात्मिक चर्चेमध्ये सहभाग सहभागी होऊ शकता. आज तुम्ही प्रलंबित कामे पूर्ण कराल. कुंभ राशी. आजचा दिवस उलथापालथीने भरलेला असेल. आळस आणि निष्काळजीपणात वेळ वाया घालवू नका. आरोग्याबद्दल अधिक काळजी घेण्याची आवश्यकता आहे. लोक तुमच्या भावनांचा अनादर करू शकतात. व्यवस्थापनाच्या संबंधित लोकांनी लक्ष दिले पाहिजे. मीन राशी. जोडीदाराच्या आरोग्याबाबत थोडी चिंता असेल. तांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांना चांगल्या संधी मिळतील. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांसाठी दिवस चांगला आहे. आधी केलेल्या गुंतवणुकीचे चांगले परिणाम मिळतील. तुम्ही दिखाव्यापासून स्वतःला दूर ठेवावे.